नमस्कार, मी सुरेश चिरडे आणि आपण पाहतात महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज. अख्ख्या दिग्रसच्या कानाकोपऱ्यात घुमणारा हा आवाज केवळ एक बातमी सांगणारा नाही, तर सत्याचा संदेश वाहणारा आवाज आहे. काही जण सत्ता घडवतात, काही जण समाज घडवतात आणि काही निवडक व्यक्तिमत्व सत्य उजेडात आणून परिवर्तन घडवतात. अशाच एका निर्भीड, तडफदार आणि जनतेच्या मनात घर करणाऱ्या व्यक्तिमत्वाचं नाव आहे श्री सुरेश भाऊ चिरडे. महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूजचे मुख्य संपादक म्हणून त्यांनी गेली अनेक वर्षे जनतेचा आवाज शासनापर्यंत पोहोचवला, अन्यायाविरुद्ध लढले आणि पत्रकारितेला संघर्षाचं आणि सन्मानाचं नवं रूप दिलं. म्हणूनच दिग्रसकरांच्या मनात त्यांनी विश्वासाचं एक दृढ नातं निर्माण केलं. लवकरच बोल मनातलं या खास पॉडकास्टमध्ये आपण ऐकणार आहोत सुरेश भाऊ चिरडे यांच्या संघर्षाचा प्रवास आणि एका अशा पत्रकाराची गोष्ट जो फक्त बातमी सांगत नाही तर परिवर्तन घडवतो. त्यामुळे पाहत राहा बोल मनातलं व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.